सन्मति विद्यालय तारदाळ येथे शिक्षक दिन साजरा. हातकणंगले तालुक्यातील बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालयामध्ये भारताचे पहिले राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मजयंतीच्या निमित्ताने शिक्षक दिन संपन्न झाला. प्रमुख पाहुणे महानकार्य न्यूज चॅनलचे पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते बसगोंडा कडेमणी हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक CG Terdale हे होते. अध्यापक VM Khot यांची प्रमुख उपस्थिती होती.
प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. पर्यवेक्षक PB Shetty यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी एक दिवसीय मुख्याध्यापक चेतन चव्हाण, उपमुख्याध्यापिका समीक्षा तांबवे व पर्यवेक्षिका भाग्यश्री कदम यांनी शिक्षक दिनाचे नियोजन केले. यावेळी वैभव सावंत, ऋतुजा आष्टेकर, दीक्षिता कवटेकर, चेतन चव्हाण या अध्यापकांनी मनोगत व्यक्त केलं. प्रमुख पाहुणे बसगोंडा कडेमणी म्हणाले, राष्ट्राच्या निर्मितीमध्ये शिक्षकांचा वाटा मोठा आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शैक्षणिक क्षेत्रात देशाला एक नवीन आयाम दिलाय. त्यांच्या कार्याची विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी. मुख्याध्यापक CG Terdale म्हणाले, शिक्षक हा विद्यार्थ्यांसाठी दीपस्तंभ आहे. शिक्षक एक महान योद्धा आहे. सामाजिक क्रांतीमध्ये शिक्षकांचे योगदान निश्चितच महत्त्वपूर्ण आहे. अध्यापक RC Chougule व जितेंद्र अणुजे यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. अध्यापिका श्वेता चौगुले यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.